गेला. मग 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 तिनं तो सांगतो, ही आवाज कशाची येते काय क्याव क्याव कोण करताय? मग तिनं पोलिसांना फोन केला आणि म्हणलं, हे पा, माझ्या घरातच चोर घुसून गेला आणि माझ्या घरात तो असा असा आवाज काढतो एक, मला लय भेव वाटतंय, तुम्ही जल्दी या. पण तो अरे बापरे. मग तो त्यांच्या मोठ्या साहेबांना सांगतो, साहेब, त्या बाईच्या घरात फोन आलाय म्हणे, तिथं चोर आले म्हणे, क्याव क्याव असा आवाज करताय म्हणे, तर माझं बी भेव वाटतंय म्हणे मले. मग ती घाबरून बाई मग त्या पोलीसकडे जाते. पोलीस तिला अर्धा रस्त्यात भेटत आणि तिला गाडीत घेऊन तो बी चालला येतो. आणि कोण आहे मग ते बाथरूममध्ये लपेल असतो, का बरं की त्याला पोलिसांचा लय डर असतो. मग तो काय म्हणतो, कुठं आहे कुठं आहे चोर, कुठं आहे कुठं आहे? मग तो घाबरून जाता जाता त्या घरात असा घाबरून घाबरून जातो, जसे की त्याच्या अंगाची थरकीच वाढलेली हो. तसा तो जात असतो तेव्हा तिकडून त्याचा मोठ्या साहेब भेटतो आणि म्हणतो, तू इथं काय करतोयस रे? साहेब, त्या बाईच्या घरी मी चाललाय, तिनं मला फोन केला होता आणि म्हणती म्हणे माझ्या घरात चोर घुसला तर तिथं लपत लपत जातोय मी. असा काय तू असं म्हणजे भूत झालाय असं घरात असा का तू चालतोय? मग तो म्हणू लागला, साहेब जाणं पडीन नाही तर तो डबल त्या बाईले मारून टाकीन. मग तो धीरे धीरे जातो आणि तिकडे मग तो मागे होऊन जातो. मग तो कुठे कुठे आहे चोर, कुठे आहे कुठे आहे म्हणतो. मग ती बाथरूममध्ये गेली तर तो कावळा म्हणतो, मीच पाणी प्याले क्याव क्याव करत होता. मग तो कावळा उडून जातो, का बरं की तो माणूस त्याला छडी मारत असतो खालून. आणि मग त्या कावळ्याला लय गुस्सा येतो. तो रागात रागात त्याच्या मम्मीकडे येतो उडून उडून आणि म्हणतो, मम्मी मम्मी, मला एक माणसानं छडीनं मारलं. मग तिची माय म्हणती, कोण मारलं तुला, चाल मी पण येते तुझ्यासोबत. मग ते दोघी दोघी उडून चालले जातात त्या घराकडं. आणि त्या घरामध्ये लय लय क- कावळे असतात. आणि मग का बरं की त्या बाईनं त्याला म्हणलं होतं की मी या घराला पिंजरे बनवतो, म्हणजे की त्यानं त्यानं ती विश पुरीच करून घेतली.